संकेत बहुउद्देशीय विकास संस्था संस्थापक अध्यक्ष तथा टायगर ग्रुपचे जिल्हा कार्याध्यक्ष सुनील घेगडमल यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी थाटात आयोजित करण्यात आला होता. सुनील घेगडमल हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजात अनेक समाजकार्य करीत आले आहेत. प्रत्येक नागरिकांच्या सुखादुखात समाविष्ट होणारे सुनील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. त्यांना निरोगी आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. कल्याण डोंबिवलीमधील विविध संघटना तसेच पक्ष पदाधिकाऱ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपली उपस्थिती लावली. पहा सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
आज गौतम बुद्ध त्या ठिकाणी जास्त दिवस जिवंत राहिले. आज सुनील घेगडच्या बद्दल बोलायला गेलं, त्याप्रमाणे ऑक्सिजन देणारा एक वृक्ष आहे सुनील घेगडमल. 24 तास तो काम करत असतो, लोकांची स्फूर्ती वाढवत असतो, लोकांना चेतना देतो आणि फुले शाहू आंबेडकरांचं काम करून या ठाणे जिल्ह्यामध्ये, या कल्याणमध्ये, या विभागामध्ये 24 तास तो काम करत असतो. त्याला घरादाराची पर्वा नाही, संसार हा त्याचा वस्ती आहे आणि अशा पद्धतीने हा सुनील घेगडमलचा आजचा वाढदिवस आहे. घेगडमलच्या बद्दल जेवढं बोला तेवढं कमीच आहे, पण एक स्वप्न आहे त्याचं, येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये माझ्या घरचा मी कोणीतरी निवडून जावा, या कार्याचं त्याला फळ भेटावा, अशा प्रकारचं सर्वांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि अशा प्रकारचा सुनील घेगडमलला यथाशक्ती लोकांचं सहकार्याची अपेक्षा आहे. 24 तास हा काम करणारा, कोण मान अपमान सहन करणारा असा कार्यकर्ता कोणाला भेटणार नाही, तो आम्हाला भेटलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी आश्वासन देतो, सुनील, ज्यावेळेला तुला इलेक्शन येईल त्यावेळेला आमचं संपूर्ण सहकार्य पक्षाच्या वतीने राहणार आहे, हे विसरू नको. येथेच मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने, रोकडे कुटुंबाच्या वतीने मी त्याला आशीर्वाद देतो आणि पुढचं भवितव्य तिथे चांगलं सदिच्छा.